सर्व मैत्रिणींना नमस्कार. कशा आहात तुम्ही? आज आपण सोप्या पद्धतीचं नवीन डिझाईनचं शॉर्ट मंगळसूत्र बनवूया. त्यासाठी मी इथे घेतले आहेत हे काळ्या रंगाचे क्रिस्टल मणी आहेत, त्यानंतर हे गोल्डन मणी आहेत आणि हे अशा प्रकारचं क्रिस्टलचं पेंडंट घेतलं आहे आणि हा स्क्रू लॉक आहे, ही लहान साईजची सुई आणि नायलॉनचा धागा घेतला आहे. इथे मी हा 130 सेंटीमीटरचा धागा डबल असा सुईमध्ये ओवून घेतला आहे. याच्या टोकाला आपल्याला 4 ते 5 वेळा घट्ट गाठ मारायची आहे. अशा प्रकारे आपण इथे गाठ मारून घेऊया. आता आपल्याला याच्यात सुईमध्ये एक सीड बीड लावायचा आहे आणि हा स्क्रू लॉकची जी अर्धी बाजू आहे ती अशी लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे आपल्याला सुईत ओवायचं आहे. एक सीड बीड आणि ही स्क्रू लॉकची अर्धी बाजू हे अशा प्रकारे. आता आपण याच्यामध्ये हे काळ्या रंगाचे क्रिस्टल बीड्स आहेत ते ओवून घ्यायचे आहेत. इथे मी हे अशा प्रकारे 80 सीड बीड ओवून घेतले आहेत. आता हे मी 5 गोल्डन मणी असे सुईत ओवून घेतले आहेत. त्यानंतर आपल्याला सेंटरला हा क्रिस्टलचा पेंडंट आहे ते लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे पेंडंट आपण याच्यात ओवून घेऊयात. आता अशाच प्रकारे दुसरी बाजू बनवायची आहे. हे गोल्डन रंगाचे मणी आहेत 5 आणि अशाच प्रकारे क्रिस्टल बीड्स आपण इकडे ओवून घेऊया. आता पुन्हा हा अर्धा स्क्रू लॉक होता तो आणि एक काळा रंगाचा सीड बीड ओवायचा आहे. आता आपण सुई काढून घ्यायची आहे आणि एक धागा आहे तो सीड बीडमधून काढून याच्यावर आपल्याला 5 ते 6 वेळा घट्ट गाठ मारून घ्यायची आहे अशा प्रकारे.
आणि आता हा एक्स्ट्राचा धागा आहे तो आपण कट करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपलं डेली वेअरसाठी शॉर्ट मंगळसूत्र तयार झालं आहे. कशी वाटते तुम्हाला ही मंगळसूत्राची डिझाईन कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.